नमस्कार. फायनली आपण पाहतोय सत्याने तर स्वतःहून आता पोलिसात जाऊन स्वतःवरच गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. सत्याचं म्हणणं पोलिसांनी ऐकून त्याला तुरुंगात डांबलेलं आहे. त्यानंतर आपण पाहतोय अचानकपणे असं काय होतं की सत्या थेट आता तुरुंगातून बाहेर येत घरी पोहोचलेला असतो. अचानकपणे सत्याला घरी आलेलं पाहून निरूपाच्या पायाखालची जमीनच सरकते. निरूपा भलतीच चिडते, कारण सत्या तुरुंगात गेला होता ही न्यूज ऐकल्यानंतर निरूपाला खूपच आनंद झाला होता. निरूपाच्या मनात अक्षरशः लाडू फुटत होते आणि समोर सत्याला पाहून तिची खूप चिडचिड झालेली असते. ती लगेचच बोलू लागते, काय रे पनवती, तू इथे कसा? तू तर या वेळेला तुरुंगात खडी फोडायला गेला होतास ना? त्यावर आता सत्या म्हणत असतो, निरूपा डोक्याचं आता घायवा करू नको तू. त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, ए, एका अपराधी माणसाने, एखाद्या हत्याराने असं बोलू नये आणि तू आत्ताच्या आत्ता इथून चालता हो. त्यावर लगेचच आपण पाहतोय पाठीमागून आता मीराची एंट्री आत झालेली असते. ती म्हणत असते, बाईसाहेब काय चाललंय हे तुमचं, आणि अशा पद्धतीने तुम्ही माझ्या नवऱ्याशी नाही बोलू शकत. त्यावर मात्र आता थेट निरूपा म्हणत असते, ए पनवतीची डबल पनवती, एकच गोष्ट लक्षात ठेव, माझ्या या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला मारून असा हा अपराधी माणूस घरात राहूच शकत नाही, हत्यारा आहे हा हत्यारा. त्यावर निरूपाला आता थेट मीराने खडसावलेले असते, बाईसाहेब मी तुम्हाला शेवटचं सांगते, तुम्ही जर पुन्हा पुन्हा माझ्या नवऱ्यावर आरोप करणार असाल ना तर मला तुमच्या विरोधात पोलिसात तक्रार नोंदवावी लागेल. आता हे वाक्य ऐकल्यावर निरूपाला खूपच चीड येते. निरूपा म्हणत असते, तू तू माझी तक्रार नोंदवणार? माझी? ओळखतेस का तू मला, मी कोण आहे? आणि अशातच आता सत्या पुढे आलेला असतो. तो म्हणत असतो, काय गे निरूपा, तुला सीधा साधा सांगून समजत नाही का? आणि लगेचच आता निरूपाने सत्याच्या थोबाडीत देण्यासाठी हात उचललेला असतो आणि तेवढ्यात तो हात मीराने धरलेला असतो आणि मीरा म्हणत असते, नाही हा नाही बाईसाहेब, अजिबात नाही, माझ्या नवऱ्यावर हात उचलण्याची चूक तर अजिबात करू नका, नाहीतर लक्षात ठेवा माझाही हात उठू शकतो. आता सगळ्यांसमोर हे वाक्य निरूपाने ऐकलेलं असतं आणि निरूपा जणू लाजत असते, कारण तिचा जरा मोठा अपमान झालेला असतो. निरूपा म्हणत असते, तू तू माझ्यावर हात उचलणार? ए फुलवाली, स्वतःची लायकी तरी पाहिलीस का तू? आणि अशातच आता थेट मीरा म्हणत असते, बाईसाहेब पुन्हा पुन्हा मला डिवचण्याचं आणि माझ्या नवऱ्याला लाथाडण्याचं काम बंद करा. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट निरूपाला बाजूच्या सोफ्यावर जणू ढकलत मीराने सत्यजितचा हात धरलेला असतो आणि ती त्याला म्हणत असते, तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही काल जे काही केलं होतं ना, ते जर पुन्हा तुम्ही करण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. त्यावर आता सुधाकर म्हणत असतात, अगं ए मीरा, नेमकं काय म्हणायचंय तुला? काय केलं होतं काल सत्यजितने? त्यावर आता मीरा म्हणत असते, बाबा, यांनी काल न केलेल्या गुन्ह्याची जबाबदारी स्वतःवर घेतली होती. का तर माहिती आहे, फक्त पैशासाठी. हे वाक्य ऐकल्यावर सुधाकर म्हणत असतात, सत्यजित, अरे अशी परिस्थिती तुझ्यावर का ओढावली? का असं केलंस तू? त्यावर आता सत्यजित म्हणत असतो, बाप काय सांगू तुला, तुझ्या या बायकोने निरूपाने आपल्याला अक्षरशः रस्त्यावर आणण्याचा प्लॅन बनवून ठेवला आहे. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणू लागतात, म्हणजे काय ते व्यवस्थित सांग. त्यावर सत्यजित म्हणत असतो, बाप, आपल्या या घराला अक्षरशः विकून नवीन 3 BHK घर घ्यायचा प्लॅन त्या बबड्या आणि बबडीचा आहे आणि त्या घरामध्ये कोणालाही त्या दोघांना न्यायचं नाही आहे, स्वतः ते दोघंच राहणार आहेत. या निरूपाला पण ती लोकं नेणार नाही आहेत. म्हणजे विचार कर आपल्यावर कशी परिस्थिती येऊ शकते. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, ए काय पण बोलू नको, माझा पंकज आणि देविका मला कधी एकट्यात टाकणार नाही. त्यावर लगेचच आता थेट सुधाकर म्हणत असतात, म्हणजे निरूपा तुला काय म्हणायचं आहे, म्हणजे तू देखील त्या दोघांबरोबर राहणार होतीस की काय 3 BHK फ्लॅटमध्ये? आणि अशातच आता जणू तोंडाच्या वरच तोंडावर मारल्यागत निरूपाच्या झालेलं असतं, कारण आता जणू तिच्याच तोंडाने काही सत्य बाहेर आलेलं असतं. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाबा आई आहेत ना आई, म्हणजेच या बाईसाहेब तुम्हाला सगळं काही फोडून सांगणार नाही आहेत, पण त्यांचा तर हाच प्लॅन होता की त्यांना तुम्हाला देखील त्या नवीन घरात न्यायचं नव्हतं, म्हणजे विचार करा. आणि अशातच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, धूमकेतू तू कशाला काळजी करतेस, या घराचा लिलाव मी कोणत्याही परिस्थितीत होऊ देणार नाहीये. भले तू माझा कालचा प्लॅन उधळून लावला असशील तरी मी पैसा कमवण्यासाठी रात्रंदिवस झटेन, पण या घराचे हप्ते फेडून टाकीन. आणि अशातच आता सुधाकरराव म्हणत असतात, निरूपा मला तुझ्याकडनं असल्या गोष्टीची अपेक्षा नव्हती, म्हणजे तू उद्या येत्या काळामध्ये मलाही विकशील, ही दुसरी गोष्ट आहे की मला कोण विकत घेणार नाही. आणि अशातच आता थेट निरूपा म्हणत असते, काय बी काय बोलताय तुम्ही, तुम्हाला कसं काय विकीन मी? आणि अशातच आता थेट सत्या म्हणत असतो, ए निरूपा जरा जास्त शहाणपणा करते असं वाटत नाही का तुला? त्यावर लगेचच आपण पाहतोय तिथे पंकज आणि देविका दोघं घरात शिरतात आणि देविकाला लगेचच सत्यासमोर दिसतो आणि लगेचच देविका बोलू लागते, पंकज अरे हा बेवडा इथं कसा काय, हा तर यावेळी तुरुंगात हवाय ना. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट मीराने मागे वळून देविकाच्या सणसणीत अशी थोबाडीत दिलेली असते आणि मीरा बोलू लागते, यापुढे तुझं गटार तोंड पुन्हा उघडलंस ना तर लक्षात ठेव, सुई घेन आणि सरळ ते शिवून टाकीन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता देविका चांगलीच घाबरते.
देविका लगेचच आता निरूपाकडे पाहते आणि बोलू लागते, आई आई तुम्ही काहीतरी बोला ना. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, काय बी बोलणार नाही तुझी ती आई, तिचं देखील तोंड माझ्या बायकोने शिवलंय. आणि अशातच आता थेट देविका चांगलीच गार पडलेली असते. पंकज मात्र आता काही बोलायला जाणार तेवढ्यात सत्याने सणसणीत त्याच्या थोबाडीत दिलेली असते आणि लगेचच आता सत्या बोलत असतो, काय रे बबड्या, 3 BHK flat घेऊन तुला दोघांना एकट्याने राहायचं आहे का? हा, एवढा नालायकपणा तुझ्या अंगात आहे? 1 रुपया कमवायची तुझी ताकद नाही आणि 3 BHK flat पाहिजे तुला, साल्या बबड्या तबड्या. असं बोलून आता थेट सत्यजितने या बबड्याला चांगलंच लेंगाळलेलं असतं. बबड्या म्हणत असतो, मम्मा मम्मा. पण निरूपा म्हणत असते, गप्प बस रे, तुझ्या पायी आणि तुझ्या या भवाने बायकोपायी मला खूप काय ऐकून घ्यावं लागलंय. तुम्ही दोघांनी ठरवलं होतं काय 3 BHK flat घ्यायचा आणि दोघांनी एकट्याने राहायचं, म्हणजे तुम्ही दोघं मला देखील घराबाहेर काढणार आहात. नालायकांनो, तुम्हा दोघांसाठी सगळं करते मी आणि शेवटी तुम्हीच मला लात मारण्याच्या तयारीत आहात. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मम्मा मी नाही, मी नाही, हा सगळा प्लॅन हिचा आहे. आणि लगेचच आता चार चौघात पंकजने देविकाला चांगलंच उघडं केलेलं असतं. देविका मनातल्या मनात बोलते, कसला भोंदू नवरा निवडलाय मी, त्याला काही सांगायची देखील सोय नाही, चार चौघात लाज काढून टाकतो. काय करू रे देवा मी या नवऱ्याचं. असाच जर हा भोंदू नवरा माझ्या आयुष्यामध्ये राहिला तर मात्र माझं काही खरं नाही. असं बोलून आता थेट देविका म्हणत असते, पंकज तू काहीही कामाचा नाहीयेस. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येत्या काळामध्ये आपल्याला या मालिकेमध्ये काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.